नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जिल्हा परिषद शाळा दाभाड येथे योगदिन मोठ्या उत्साहात साजरा. आंतरराष्ट्रीय योगदिन जिल्हा परिषद शाळा दाभाड येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शरीर, मन, आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी योग महत्त्वाचा आहे. भारतीय संस्कृती व परंपरेचा अविभाज्य भाग म्हणून याकडे पाहिले जाते. शाळेतील वरिष्ठ शिक्षक श्री रवींद्र जाधव सर, पदवीधर शिक्षक श्री पुंडलिक पाटील सर व श्री अमोल मंजुळे सर यांनी योगाचे महत्त्व सांगून प्रात्यक्षिकांद्वारे विद्यार्थ्यांना विविध आसनांबाबत मार्गदर्शन केले. यामध्ये सहभागींनी उभ्या, बैठ्या आणि निद्रा स्थितीतील ताडासन, पादहस्तासन, अर्धचक्रासन, त्रिकोणासन, वक्रासन, भुजंगासन, शवासन, कपालभाती, अनुलोम विलोम, भ्रामरी, ध्यान आदी योगासनांचे प्रकार केले. मानवजातीच्या कल्याणासाठी प्राणायामांचा आविष्कार केला. ताणतणावाचे प्राणायामाच्या माध्यमातून व्यवस्थापन करता येते. ध्यानधारणेतून मनुष्य जीवनाचे रहस्य, उद्देश जाणून घेता येतो, अशी माहिती शाळेच्या मुख्याध्यापिका सौ. चंचला पाटील मॅडम यांनी दिली. आपले मित्र व कुटुंबियांना योगाचे महत्त्व समजावून सांगावे, योगाचा प्रसार करण्यासाठी प्रत्येकाने योगदान द्यावे, असे आवाहन शाळेचे वरिष्ठ शिक्षक श्री रवींद्र जाधव सर यांनी केले. तसेच शाळेतील पदवीधर शिक्षक श्री पुंडलिक पाटील सर आणि श्री अमोल मंजुळे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी योगासने व प्राणायामाचे प्रकार करून दाखविले केले. यामध्ये उभ्या, बैठ्या आणि निद्रा स्थितीतील ताडासन, पादहस्तासन, अर्धचक्रासन, त्रिकोणासन, वक्रासन, भुजंगासन, मकरासन या आसनांसह कपालभाती प्राणायाम केले. तसेच कार्यक्रमाच्या शेवटी श्री राखी मॅडम यांनी वैयक्तिक स्वच्छता आणि पाणी वाचवा याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी भालके मॅडम, पाचांगे मॅडम यांनी विशेष सहकार्य केले. योगदिनाच्या कार्यक्रमामध्ये शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. indianews28 साठी भिवंडी मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊत यांची रिपोर्ट.